शिजवून घेते मी. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चण्याच्या डाळीपासून वरण कसं बनवायचं ते बघणार आहे. रोज रोज तुरीची मुगाची डाळ खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही कधीतरी तिखट डाळ केली तर खूप छान लागते भाताबरोबर. चला तर मग चण्याच्या डाळीचं वरण बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. चण्याचं सांबार करायला ही चण्याची डाळ मी चार तास पाण्यात भिजत घालून ठेवलेली, छान फुलली आहे, म्हणजे पटकन शिजते म्हणून थोडा वेळ भिजत घालायची आधी. आता ही आपण कुकरला याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतली आहे. कुकरला तीन शिट्ट्या करून घेते. ह्या शेंगा घेतल्या आहेत मी शेवग्याच्या, कापून त्याला बारीक त्याचे सालं वरची काढून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. ह्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे मी आणि शिजवून घेणार आहे. जर मीठ नाही टाकलं तर चव लागत नाही शेंगांना, म्हणून चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हे आपल्याला बाहेर शिजवून घ्यायचे आहेत, कुकरला नाही लावायचे आहेत. कुकरला लावले तर जास्त शिजतात शेंगा. ह्या दोन मिनटात गॅसवर वेगळ्या शिजतात टोपामध्ये. शिजवून घेते मी. डाळ आपली चांगली शिजली आहे. जर जास्त पाणी असेल तर ते काढून टाकायचं आहे, मग चांगली स्मॅश होते डाळ. त्याच्यात थोडं एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकते मी. काढून टाकायचं म्हणजे फेकून द्यायचं नाही आहे आपल्याला. पाणी काढल्यावर डाळ स्मॅश चांगली होते म्हणून काढून साईडला ठेवायचं आहे, नंतर ते घालायचं आहे आपल्याला त्यात पाणी. आता छान स्मॅश करून घ्यायची डाळ, भिजत घातलेली म्हणून छान शिजली डाळ, छान स्मॅश झाली डाळ. आता आपण फोडणी घालायला घेऊया. गॅसवर कढई ठेवले, छान तापले आपली कढई. त्यात आता एक चमचा तेल टाकते मी. तेल चांगलं तापायला द्यायचं आहे. त्याच्यात हे चार ते पाच लसणीच्या पाकळ्या टाकते मी, सोलल्या आहेत आणि बारीक कापून घेतल्या आहेत. लसूण आपल्याला चांगली लाल करून घ्यायचे. चण्याच्या सांबारमध्ये लसणीची फोडणी ही जास्त घातली की छान येतो त्याचा सुगंध आणि चवीला पण छान लागते. यात कढीपत्त्याची पानं टाकते मी.
लसूण छान लाल झाली आपली. आता गॅसची फ्लेम थोडी बारीक करायची आहे आणि त्यातच आपण मसाले घालून घ्यायचे. थोडीशी हळद टाकते मी अर्धा चमचा, लाल तिखट टाकते एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला टाकते, एक चमचा हे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते. कांदा खोबऱ्याची वाटणाची रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मी. हे सर्व आपल्याला तेलावर छान मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले आपले जळ जळू नयेत म्हणून व्यवस्थित चमच्याने हलवत राहायचे आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायचे, जास्त फास्ट नाही करायचे. इकडे आपल्या शेंगा पण शिजल्या, त्याचा गॅस बंद करूया. आता याच्यावर स्मॅश केलेली डाळ टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया फोडणी डाळीला. त्याच्यात हे बाजूला ठेवलेलं पाणी काढलेलं ते टाकते आणि डाळ शिजवलेलं पण आपलं पाणी आहे ते भांडं धुवून घेतलं आहे ते टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि त्याला उकाळी काढायची आपल्याला छान. डाळीला छान उकाळी आली आहे. आता ह्या शेंगा आपण शिजवलेल्या त्या टाकूया त्यात. शेंगांमध्ये आपण मीठ टाकलेलं म्हणून हे डाळीपुरतं टाकायचं आहे. अर्धा चमचा टाकते मी, एक कोकम टाकते मी, एक ते दोन कोकमा कोकमाचे एक ते दोन कोकम टाकायचे. छान उकळी काढायचे. आपण टॅमॅटो नाही घातला आहे, कोकम घातलं की जरा छान चव येते त्याला, जास्त पण नाही घालायचं, एक नाही तर दोनच घालायचे. आणि हे कोथिंबीर घालून आपल्याला आता सर्व करायचे एक उकळी आल्यावर. असं आपला चण्याचा सांबार शेंगा घालून रेडी आहे. अशी आपली चण्याच्या सांबारची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.